आंगणेवाडी येथील भराडी देवीच्या यात्रेत आमदार नितेश राणे यांनी येत्या लोकसभा निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून माजी खासदार निलेश राणे यांच्या विजयाचे साकडे घातले. विरोधकांकडून जिल्ह्यात केवळ शब्दांचे खेळ घातले जात असल्याचा आरोप करून आंगणेवाडीत राणे साहेबांच्या माध्यमातून आजपर्यंत कोट्यवधींचा निधी आणण्यात आल्याची आठवण त्यांनी करून दिली. पाहुयात काय म्हणाले आमदार नितेश राणे.
आई भराडीचे दर्शन घेण्यासाठी सलाबाप्रमाणे याही वर्षी या व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार कोकणचे भाग्यविधाते आमचे नेते सन्मान्य राणेसाहेब, सन्मान्य आई, महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या सिंधुदुर्गाचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य दत्ता सामंतजी, उपाध्यक्ष सन्मान्य अशोक सावंतजी, उपस्थित असलेले महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित असलेले बंधू भगिनी आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आमचे पत्रकार मित्र, आई भराडीचे दर्शन घेण्यासाठी सलाबाप्रमाणे याही वर्षी आम्ही राणे कुटुंबीय आमच्या सर्व सहकाऱ्यांबरोबर आणि सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर आवर्जून इथे उपस्थित झालेलो आहोत. आई भराडीच्या दर्शनामुळे, आशीर्वादामुळे आम्हाला सगळ्यांना जे काही राजकीय यश मिळालेलं आहे ते आईच्याच आशीर्वादामुळे मिळालेलं आहे अशी आमच्या सगळ्यांची भावना आहे. दरवर्षी इथे आल्यानंतर एक भक्तिमय वातावरण या निमित्ताने पाहायला मिळतं. मुंबईपासून ते सिंधुदुर्गापर्यंत सगळे आईला मानणारे अनुयायी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इथे येतात, दर्शन घेतात
आणि
मोठ्या प्रमाणामध्ये इथे एक वेगळं वातावरण इथे पाहायला मिळतं. मान्यवरांनी जसा उल्लेख केला
ते या भागाच्या विकासामध्ये
सन्माननीय राणे साहेबांचं फार मोठं योगदान आहे.
या आई भराडीच्या या यात्रेच्या दर्शनाच्या किंवा या यात्रेच्या प्रवासामध्ये पहिल्या दिवसापासून प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक विकास कामामध्ये सन्माननीय राणे साहेबांनी शब्दाच्या पलीकडे जाऊन
मी आता काय नाही म्हटलं,
सांगितलं, विनंती केली, इकडे विकास कामामध्ये हातभार लावलेला आहे. फक्त पत्र देताना थांबता, फक्त शब्दाची खेळ करत न थांबता कृतीतून या भागाचा विकास कसा करायचा ते पहिल्या दिवसापासून सन्माननीय राणे साहेबांनी आतापर्यंत दाखवलेलं आहे. मान्यवरांनी इथे विजेचा उल्लेख केला, लाईटीचा प्रश्न खऱ्या अर्थाने इथे राणे साहेबांनी सोडवून दाखवलेला आहे. अन्य लोकांसारखे फक्त पत्र देत राहिले असते, फक्त निवडणुकीमध्ये भाषण देऊन पदं मिळवत राहिले असते तर ह्या भागाचा विकास निश्चित पद्धतीने झालेला नसता. पाण्याचा प्रश्न इथे आहे. अन्य लोक फक्त इथे येऊन भाषण करतात, पत्र देतात, जिल्हाधिकाऱ्यांकडे फक्त बैठका घेतात, पण खऱ्या अर्थाने शब्द पुरण्याचं काम कोणी केलं असेल तर ते सन्मान्य राणे साहेबांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी ते केलेलं आहे. म्हणून आई भराडीकडे आशीर्वाद मागत असताना मी या निमित्ताने एवढंच आईकडे आशीर्वाद मागेन की या सिंधुदुर्गाचा विकास करत असताना गेली 5 वर्ष जे या जनतेला बोलबेवड्यांचा जो काही अनुभव आलेला आहे तो ह्या 19ला हा लागलेला शाप कुठे ना कुठेतरी आमच्या सिंधुदुर्गावरून मिटून दे आणि 19ला लोकसभा आणि विधानसभेमध्ये आईच्या आशीर्वादाने आम्हाला हक्काचा खासदार आणि परत एकदा राणे साहेबांचं राज्य या सिंधुदुर्गामध्ये येऊन दे असा आशीर्वाद मी आई भराडीकडे मागेन, जेणेकरून खऱ्या अर्थाने आमच्या सिंधुदुर्गाचा विकास फक्त स्टेजवर उभं राहून न करता बोलता लोकांना अनुभवायला भेटेल आणि आमच्या सिंधुदुर्गाचा विकास खऱ्या अर्थाने होईल. म्हणून या व्यासपीठावर आशीर्वाद, या व्यासपीठावर शुभेच्छा देत असताना येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये सन्माननीय निलेश राणे साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या रूपाने बोलबेवडा खासदार न मिळता शब्द पाळणारा खासदार आम्हाला या निमित्ताने निवडून द्यावा एवढाच आईचरणी या आईचरणी आशीर्वाद मागतो, प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.